मी अमोल विकास दुबे नऊ डिसेंबरला माझ्यासोबत परळी येथे अपहरणाची घटना घडली ती सर्वांना माहीतच आहे या घटनेच्या संदर्भात माने धनंजय मुंडे साहेब पंकजताई साहेब व सुधीर भाऊ मुनगंटीवार यांनी पोलीस प्रशासनाला सूचना दिली व त्यांनी जलद गतीने कारवाई करत सर्व आरोपी मुद्देमालासहित पकडलेले आहेत हे त्यांनी ते जे कार्य केलेलं आहे जलद गतीने त्यासाठी मी पोलीस प्रशासनाचे अतिशय ऋणी आहे आ, काल मा, मान्य आमदार सुरेश दस यांनी माझे नाव घेऊन पीडित मला भेटायला येणार आहेत कितीमध्ये सेटलमेंट झाली मला माहीत आहे असे चुकीचे आरोप त्यांनी केले आहेत तरी मी त्यांना सांगू इच्छितो की आमचे गुंडे कुटुंबासोबत मान्य गोपीनाथराव मुंडे साहेबांपासूनचे जिवाळ्याचे संबंध आहेत तरी आमचे नाव घेऊन आपली राजकीय पोळी भाजण्याचा कोणीही प्रयत्न करू नये व आमच्या परळीच्या सलोख्यामध्ये वितृष्ट आणण्याचा प्रयत्न करू नये